अच्छा.
हा, आप्पानी कामं चांगली केलीत.
हा.
आता आम्ही तर मराठ्याचे आहोत, पण आप्पा वंजाऱ्याचे जरी असले ओबीसी तरी आप्पासाठी आम्ही काम करतो आहोत.
हा. हा. हा.
आता जरांगे पाटलाचा काहीच इफेक्ट नाही.
हा.
जरांगे पाटील ही शरद पवारची माणसं आहेत.
हा. हा.
मराठ्याला आरक्षण तर गरज गरज आहे, पण ओबीसी तर नको, दुसऱ्याच्या ताटातलं नको आम्हाला.
हा. हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, त्यांच्यात आधीच साडेतीनशे जाती आहेत ओबीसी मध्ये.
हा.
मुसलमान हे सगळं मतदान वंचितला भेटून सीट विनोद कटके साहेबाची लागते.
अच्छा अच्छा.
विनोद कटके.
विनोद खटके का बरं
असंच आपले विनोद कटके जर फोन केला तर लगेच आपल्या मदतीला धावत येणार किंवा दोन माणसं तर पाठवणार, जावा बाबा त्याचं काय भलालं.
असं?
लोकांना जो जनतेला आम नागरिकाला पाहिजे, गोरगरीब दलित असतील त्यांना जो विकास पाहिजे तो झाला नाही.
हा. हा हा हा. हा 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 हा.
ते राजाचा मुलगा ती पुन्हा नंतर राजाच व्हायला असा आहे.
हा हा हा.
म्हणजे पाच वर्ष तुम्ही एकदा निवडून दिले की मुंबईला जाणार, तुम्ही सर्वसामान्य नागरिकाचं काय?
हा हा हा.
गरीब आहे, दलित मधून येतो कार्यकर्ता, त्याला तेवढं स्थान नाही, दलिताला स्थान देत नाही.
हा हा. दलितांना स्थान नाही. बर.
कारण चांगल्याच्याच घरी म्हणजे मोठ्याच्याच घरी बसायचं, आपल्या गरीबाच्या घरी यायचंच नाही.
हा हा हा. हा हा.
आतापर्यंत तर माझ्या आयुष्यामध्ये मी बघाय नाही की काँग्रेसचा कुठलाही नेता.
हा हा. हा हा.
एक वेळेस आलते विलासराव देशमुख साहेब आलते, त्याच्यानंतर धीरज भैया नाहीत ना अमित भैया नाही.
हा हा. हा.
तर आम्हाला तर वाट ग्रामीण मधून धीरजभाई होईल वाटत.
बर बर.
हा, आणि त्याने होणं चांगलं आहे, दुसरं कोणीच काही करू शकत नाही.
अच्छा अच्छा. आपणाला काय वाटतंय, लातूर ग्रामीण मध्ये धीरज देशमुख का रमेश कराड यापैकी काय कोण बाजी मारेल किंवा कोण लीड मिळेल?
रमेश अप्पा कराड.
कस काय रमेश कराड?
रमेश अप्पा कराडनी पूर्ण शासनाच्या योजना पूर्ण गावोगावामध्ये दिलेत. या दोन वर्षे आमदार फंडातून प्रत्येक गावागावात योजना दिलेल्या आहेत रमेश अप्पा कराडनी.
पुन्हा रमेश कराड आहे. हा, गाव कोणतं आहे तुमचं?
मळवटी, हा, सुधाकर शिंदे.
मळवटी काय? अच्छा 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 अच्छा. आणि मग रमेश कराड यांनी तुमच्या गावात म्हणजे भरपूर म्हणजे निधी दिला असं तुम्हाला म्हणायचंय.
हो, पाण्यासाठी
मग धीरज देशमुख यांनी आमदार असताना तुमच्या गावासाठी काय?
काय नाही, ती एकदा पाच वर्ष गेली की पाच वर्षानंच येते मत मागाय, दुसरं काहीच नाही. आमच्या गावात कारखाना आहे, कारखान्याच्या वाहनानं चार माणसं मेले, तरी पण त्यांनी उगाच सांत्वन करायला सुद्धा आले नाहीत.
हा हा हा. हा हा हा.
पैसे द्यायचं तर सोडाच तिकडं.
हा हा.
हा, येत नाही, सुख सुख दुखात येत नाही, सांत्वन करायला सुद्धा आले नाही त्यांनी.
म्हणजे माणसं मेले तरी येत नाही, सुख दुःखात सामील होत नाही, फक्त मत मागायला येते असं म्हणायचं तुम्हाला.
मत मागाय येते, मत मागाय
अच्छा अच्छा अच्छा. आणि मग तुमच्या इथे ट्वेंटी वन कारखाना झाला, त्याचा विकास काय झाला?
काय नाही. दहा बारा पोरं लावलेत, आठ हजार आणि दहा हजार रुपये पेमेंट देते, तीन तीन महिने पगारी नाहीत. आणि बाहेरगावचे लोक घेतलेल्याला पंचवीस ते तीस हजार पगारी येतात,
म्हणजे भूमी पुत्रांना प्राधान्य नाही.
धान्य नाही.
अच्छा अच्छा अच्छा. आणि मग हे जमिनी वगैरे गेल्या त्याच्यामुळे काही लोकांना म्हणजे फायदा झाला असेल ना कारखान्यात?
काय जमिनी गेल्या त्याचेच घेतलेत पोरं, पण त्यांना पेमेंटच आठ हजार आणि दहा हजारात काय भागणार आहे त्यांचं?
अच्छा अच्छा अच्छा.
उसाला भाव नाही, सव्वीस सव्वीसशे सत्तावीसशेच्या वरी भाव नाही.
उसाला किती भाव आहे? हा हा हा.
दुसरे कारखाने बघा तीन हजारच्या पुढे आहेत बाहेरले.
हा हा हा.
हा,
म्हणजे अं, र- म्हणजे धीरज देशमुख यांच्याबद्दल तुम्हाला राग आहे का? तुम्ही म्हणजे बीजेपीचे कार्यकर्ते का? म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
नाही, नाही, मी मी कार्यकर्ता कुणाचाच नाही, मी खऱ्याचा कार्यकर्ता आहे.
हा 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 अच्छा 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 अच्छा
हा, आप्पांनी कामं चांगली केलीत.
हा
आता आम्ही तर मराठ्याचे आहोत, पण आप्पा वंजाऱ्याचे जरी असले ओबीसी तरी आप्पासाठी आम्ही काम करतो आहोत आता.
हा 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 हा. नाही, शेवटच्या टप्प्यात असं बोललं जातं की रमेश अप्पा कराड यांनी किती जरी कामं का चांगले केले तर शेवटच्या टप्प्यात त्यांच्यावर जातीवाद होत आहे.
नाही नाही, सगळे आप्पाचे कार्यकर्ते पूर्ण मराठा आहेत.
हा अच्छा अच्छा अच्छा
हा, आता ही गाफील राहू नका म्हणावं. आता पूर्ण आप्पाच्या मागे आहेत कार्यकर्ते आता.
हा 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 अं, मराठा आरक्षणाच्या म्हणजे मुद्द्याचा काय म्हणजे इफेक्ट होईल का असं वाटतंय का?
नाही नाही, आपल्या मतदारसंघात मराठा जरांगे पाटलाचा काहीच इफेक्ट नाही.
हा हा हा
जरांगे पाटील ही शरद पवारची माणसं आहेत.
कसं काय शरद पवारचे मत म्हणजे काय म्हणजे?
आता ती बोलण्यात कळू आलंय ना, त्यांनी कुणाला पाडा आणि कुणाचे हे द्या, पाठिंबा द्या.
हा. नाही नाही, आरक्षण तर महत्वाचं आहे ना मराठ्यांना आरक्षण तर मुद्दा.
आरक्षण द्या आम्हाला, पण आम्हाला मराठा म्हणून दहा टक्के द्या, मुस्लिमाला पाच टक्के द्या.
हा हा हा. नाही, त्यांची जी ओबीसीची मागणी आहे, ओबीसीतून आरक्षण द्या, अं, ती मागणी म्हणजे आता तुम्ही मराठा समाज आहे म्हणून ती मिळणं गरजेचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
आणि मिळायचं मिळावं मराठ्याला आरक्षण तर गरज गरज आहे, पण ओबीसी तर नको, दुसऱ्याच्या ताटातलं नको आहे आम्हाला.
हा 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 अच्छा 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 अच्छा
हा, त्यांच्यात आधीच साडेतीनशे जाती आहेत ओबीसी मध्ये, आम्हाला स्वतंत्र पाहिजे.
हा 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 मग आता हे श- शिंदे सरकार, शिंदे असेल किंवा फडणवीस असेल किंवा अं, म्हणजे अजितदादा असेल, यांचं सरकार असताना यांनी म्हणजे अं, आरक्षण दिलं नाही म्हणून अं, रो म्हणजे अं, जनतेमध्ये रोष आहे म- मराठा आरक्षणासंदर्भात, तर आपल्याला काय वाटतं?
कसलाच रोष नाही मराठ्यात, भाजप सेनेच युतीच सरकार येणार.
हा हा हा
अहो शेतकऱ्यासाठी तर बघा, सोयाबीनला भाव कमी म्हणून अनुदान दिले, आता एम एम एस पी पेक्षा वीस टक्के अनुदान देणार आहेत.
हा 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 हा
एक रुपयात पीक विमा, पीक विमा मिळाला.
हम्म.
आता चार सप्टेंबरला पाऊस न पडता गारपीट झाल, काय म्हणते त्याला, तर त्याचे सुद्धा पैसे आले तीस तीस चाळीस चाळीस हजार.
हा हा बरं बरं हा हा अच्छा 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 लाडक्या बहिणीचे?
मला मला बत्तीस हजार मिळाले. हा, लाडक्या बहिणीचे साडेसात हजार मिळाले.
अच्छा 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 हा
माझ्या घरात तीन आहेत, हा, एका कार्डावर दोन आहेत आणि एका कार्डावर एक आहे, तिघांचे पैसे मिळाले.
हा अच्छा अच्छा अच्छा
एवढे योजना आहेत सर शासनाला, हे शेतकऱ्याला तर लाईट बिल फुकट केलं आता शेतातलं.
हा हा
अजून सात एच पी पर्यंत फ्री आता मोफत आहे वीज.
हा हा मग लातूर ग्रामीण मध्ये धीरज देशमुख यांना म्हणजे अं, तगडं आव्हान निर्माण झालं असं म्हणायचं तुला?
तगडा आव्हान नाही, रमेश आप्पा निवडून येणारच यावेळेस.
बरं बरं अच्छा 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 तर अं, रमेश अप्पा कराड हे निवडून येणार आहेत अशा पद्धतीने भाकीत अं, यांनी व्यक्त केलंय किंवा भावना व्यक्त केलेल्या आहेत, तर आपल्याला काय वाटतंय?
हा, मुलाखत चालू आहे देवा,
आम्ही शहर शहरमध्ये शहर मतदारसंघामध्ये आहे
शहर मुलाखत चालू आहे, निघाला
हा.
आणि शहर मतदारसंघामध्ये असं वाटतंय की ह्या बारीस वंचित बहुजन आघाडी विनोद खटके निवडून येतील.
होता.
अच्छा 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 हा.
हा, त्यांचा
म्हणजे काय काय वाटतंय तुम्हाला नेमकं कशा काय काय वाटतं?
नेमकं म्हणजे विलासराव देशमुख साहेब असताना विलासराव देशमुख सतत काम करत आहेत. आता पंधरा वर्ष झाले अमित देशमुख आपले आमदार आहेत लातूर शहरामध्ये. लातूर शहरामध्ये गैर सोयीसुविधा भरपूर गैरसोय होत आहे, नागरिकांची हेळसांड होत आहे, दुर्लक्ष होत आहे कामाकडे. अमित देशमुख आपले आमदार असताना त्यांनी लक्ष न- लक्ष देत नाहीत फार.
त्या हिशोबाने आता आमदार क- भावी आमदार म्हणून विनोद खटकेकडे पा पाहत आहेत लोक, कारण की ते लोकांमध्ये त्यांचे काम काम करायचे हौस म्हणजे जनतेमध्ये त्यांचं चांगलं प्र- प्रेम आहे, लोक ते सहानुभूती भेट भेटून जाईल. आणि ह्यावेळेस बीजेपी अर्चनाताई पाटील आणि विला- अमि अमितराव देशमुख या दोघांमध्ये टप चालून वंचित बहुजन आघाडीला संपूर्ण जे मतदान भेटेल काँग्रेसचं, महार मांग मुसलमान हे सगळं मतदान वंचितला भेटून सीट विनोद खटके साहेबाची लागेल.
हा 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 अच्छा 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 म्हणजे वंचित बहुजन आघाडीची सीट लागून खटके विजय होते असं तुम्हाला वाटतंय. तर आपल्याला काय वाटतंय नेमकं?
विनोद खटके.
विनोद खटके का बरं?
असंच.
असंच असंच का बरं?
हा, असं पब्लिक
आता म्हणजे आता ते अमित देशमुख यांनी पंधरा वर्ष आमदार होते, त्यांनी काही कामं केले नाहीत म्हणून का, म्हणजे कशा संदर्भात?
म्हणजे त्यांनी कोणत्या बी अडचणीला येऊ शकतात मदतीला.
कोण म्हणजे अडचणीला सर्वसामान्य लोक उपलब्ध होऊ शकतील अशा पद्धतीने.
विनोद खटके. हा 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 हा.
माणसाच्या कामाकडे पळत येणारा नेता आहे तो
अच्छा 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 म्हणजे कोण?
विनोद खटके, सर्वसामान्यासाठी पळत येणारा नेता आहे. आजकाल तुम्ही जर अमित देशमुख साहेबांना फोन केला तर त्यांनी येणार सुद्धा नाहीत, कमी- कमीत कमी फोन सुद्धा कोणाचा उचलणार नाहीत.
अच्छा
आपले विनोद खटके जर फोन केला तर लगेच आपल्या मदतीला धावत येणार किंवा दोन माणसं तर पाठवणार, जावा बाबा तिथं काय फलानं.
अच्छा अच्छा
याच्यासाठी विनोद खटके निवडून येतील ह्या वर्षी. आणि ज्या जसं विलासराव देशमुख साहेबांना जनता दल करून कवेकरने झटका दिला होता, ह्यावेळेस बहुतेक अमित देशमुख साहेबांना झटका बसेल असं जनतेत अं, निर्माण चालू आहे रोष काँग्रेस विरोधात.
अच्छा अच्छा
हा, कारण की सलग तीन टर्म झालं अमित देशमुख आपले आमदार आहेत. आता तीन वर्षामध्ये जरा गैरसोय लई झाली आहे शहरामध्ये. समजा कचऱ्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, गटारीचं पाणी असेल, नळा नळाच्या पाणीचा प्रश्न असेल, अ- असे भरपूर प्रश्न आहेत. आता विनोद खटके जरा धडपडीचा कार्यकर्ता आहे, सामान्य कार्यकर्ता आहे, सामान्य जनतेतून वर आलेला आहे.
तुम्ही वंचित आघाडीचे कार्यकर्ते हो काय?
नाही, मी कोणाच ग- पक्षाचा कार्यकर्ता नाही.
हा हा
हा. आम्ही सलग आम्ही काँग्रेसलाच मतदान केलं आतापर्यंत, तरी पण आता बहुतेक काँग्रेसला मतदान अ, केलं आम्ही, आतापर्यंतच काँग्रेसलाच मतदान करत आलात.
हा
आम्ही ना बीजेपीला केलं ना कोण्या पक्षाला केलं.
हा हा
आता ह्या बारी जरा जनतेत वेगळंच अ, प्रश्न निर्माण झालेले आहेत काँग्रेसच्या बद्दल, त्याच्यामुळे आता विनोद खटकेची सीट लागेल असं वाटतं मला.
अच्छा. तर अशा पद्धतीने वंचित बहुजन आघाडीची सीट लागू शकते अशा पद्धतीने लातूर शहर मतदारसंघावर सांगितले. आपल्याला काय वाटतंय लातूर शहर आणि ग्रामीण, आता आपण त्या मिडल पॉईंटवर थांबलेलो होतो, काय वाटतंय आपल्याला?
मला वाटतं लातूर, माझं लातूर ग्रामीण मध्ये येत आहे, कासारखेडा.
तुमचं कुठे येतं नेमकं? लातूर ग्रामीण. काय गाव कोणतं आहे? कासरखेडा आहे का?
हो.
अच्छा अच्छा अच्छा. मग काय हवा आहे, काय म्हणजे काय म्हणणं आहे?
सध्या हवा बदल म्हणतात नागरिक, मतदार का म्हणते बदल करावा म्हणून.
हा हा बदल करावा.
परंपरेनुसार काँग्रेसला मतदान दिलं आतापर्यंत, म्हणावा तसा काँग्रेसने विकास केला, पण लोकाला जो जनतेला आम नागरिकाला पाहिजे, गोरगरीब दलित असतील त्यांना जो विकास पाहिजे तो झाला नाही.
हा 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 हा
म्हणजे राजाचा मुलगा ती पुन्हा नंतर राजाच व्हायला आहे असा आहे.
हा हा हा
मग सर्वसामान्य कार्यकर्त्याला बी कुठं तर काहीतरी स्थान मिळावं हे असं जनतेतून भावना आहे.
हम्म. म्हणजे परिवर्तन म्हणजे नेमकं काय, म्हणजे अं, आमदार धीरज देशमुख यांनी कामं केले नाहीत का, म्हणजे काय नेमकं नाराजी काय नेमकं?
दोन टर्म आमदार धीरज देशमुख भैयाला निवडून दिले.
नाही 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 एकच एकच टर्म होते आता मागच्या ह्याला.
हा, एक टर्म निवडून दिली.
हा, मग एक गेल्या दहा पंधरा वर्षापासून तर काँग्रेसचं आहे, पण आता धीरज देशमुख मागे पाच वर्ष.
तर पाच वर्षामध्ये एक वेळेस बी त्यांनी असं काही ग- गोरगरीब जनतेची भेट घेतली नाही, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या नाही.
हा. नाही नाही हा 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 हा
कोणाचे दवाखान्याचे असते, कोणाचं काहीच असते.
हा
म्हणजे पाच वर्ष तुम्ही एकदा निवडून दिले की मुंबईला जाणार, तुम्ही सर्वसामान्य नागरिकाचं काय?
हा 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 हा. नाही, येत असेल ना गावामध्ये काही, म्हणजे त्यांचे जे ठराव. हा हा हा.
गावामध्ये येतेत ना, कसे येते, जे मेन पुढारी आहेत त्यांच्या पशीच येणार, गोरगरिबापाशी कोण येणार आहे?
बरोबर बरोबर बरोबर. तिथं ब- बसण्याची व्यवस्था आहे, तिथं हाय फाय बसण्याची व्यवस्था आहे, किंवा म्हणजे उच्चवर्णीय कार्यकर्त्याकडे येतात असंही बोललं जातंय, खरं आहे का?
समजा त्यांनी हा कार्यकर्त्याकडे येणार, खरं आहे ते, खरी सत्य बाजू आहे.
हा
मे बी तीस चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये काम केलंय, तर कसं आहे, काँग्रेसला सर्वसाधारण कार्यकर्त्याची जाण नाही राहत.
हा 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 हा. सर्वसाधारण म्हणजे जात जातीवाद करतात.
जाती जातीवाद म्हणायचं नाही आपण, पण जी गरीब आहे, दलित मधून येतो कार्यकर्ता, त्याला तेवढं स्थान नाही, दलिताला स्थान देत नाही.
हा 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 हा. दलितांना स्थान नाही. बर.
कारण चांगल्याच्याच घरी म्हणजे मोठ्याच्याच घरी बसायचं, आपल्या गरीबाच्या घरी यायचंच नाही.
हा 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 हा. नाही तर राहुल गांधी तर ग- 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 दलिताच्या घरी जाऊन अ, निवडणूक आल्या की जाते, तसं ही सुद्धा येतात ना मत मागायला त्यावेळेस.
तो एक मत मागायला कुठे येते, कार्यकर्त्यालाच धाडून देते. हे थोडंच दलित वस्तीमध्ये कुठल्या तरी येणार आहेत की बुवा तुमच्या काही अडचणी आहेत का, गावातल्या कुण्या तर कार्यकर्त्याला धाडायचं, त्याचंच भलं करायचं, गोरगरिबाला पुन्हा पाच वर्ष वाऱ्यावर सोडून द्यायचं.
हा, म्हणजे हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, हेच प्रकार आहे. राहुल गांधी जातीत म्हणजे आता इथं काय व्हायलंय प्रॉपर आपल्या, ते राहुल गांधीला थोडं समजणार आहे.
हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा.
की काँग्रेसची जी खाल्ली काय आहेत नेते असतील, कोण मंत्री असेल, समजा सत्ता आली तर यांनी काय करायले?
हा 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 हा. हम्म.
देशाचा नेता जरी जात असेल गोरगरिबाकड, दलिताकड, वंचिताकड, तरी इथले स्थानिक नेते येत नाहीत.
हा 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 हा
आतापर्यंत तर माझ्या आयुष्यामध्ये मी बघाय नाही की काँग्रेसचा कुठलाही नेता.
हा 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 हा
एक वेळेस आलते विलासराव देशमुख साहेब आलते, त्याच्यानंतर धीरज भैया नाहीत ना अमित भैया नाही.
हा हा
मी कासारखेडचा नागरिक आहे.
हा हा.
दलित वस्तीमध्ये त्यांनी आतापर्यंत केव्हाच प्रवेश प्रवेश केला
मग नेमकं आता हवा काय, बदल काय, चित्रण काय, किंवा म्हणजे काय धीरज देशमुखच निवडून येतील?
तर तसं सांगता येणार नाही. मतदाराच्या भावनामधले मत कोणाला टाकतील हे सांगता येणार नाही.
हा.
वातावरण सध्या बदल आहे.
बदल आहे.
हा, म्हणजे जनतेत बदल म्हणते.
अच्छा अच्छा
आता मग जनतेच्या शेवटी कसं असते, मतदान आहे, गुपित आहे ते.
अच्छा. हम्म. हा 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 हा
आपण कसं म्हणू शकेल की धीरज भैयाचे येणार आहेत किंवा आप्पा.
हा.
सध्या तर रमेश आप्पाचं वातावरण बऱ्यापैकी आहे.
अच्छा अच्छा.
तर अ,
आणि जनता ना नाराज आहे धीरज भैया.
हा, हा. कुणावर? अच्छा अच्छा
हा, म्हणजे गावात कुठलेही जरी गेले तरी मेन कार्यकर्त्याच्याच घरी बसायचं, गोरगरिबाकडे जायचं नाही, वंचिताकडे जायचं नाही, त्यांचे काय अडचणी आहेत जाणून घ्यायचं नाही.
हा, हा. हा, हा, हा. हा.
याच्यामुळे गोरगरीब आणि वंचित ही पूर्ण समाज नाराज आहे.
अच्छा, तर बदल होणार आहे असं आपल्याला वाटतंय.
त्याच्यामुळे अनुभव.
तर अ, नक्कीच या ठिकाणी काही भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर अ, लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये अ, धीरज देशमुख यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. ती नाराजी अशी आहे की जातीवादात असून दलित कार्य- कार्यकर्त्याला भेदभाव करण्याच्या भूमिकेतून असेल किंवा निवडणुका आल्या की अ, गायब होते आणि नंतरच अ, निवडणूक आल्या की येते. अ, मुंबईकर आमदार म्हणून सुद्धा त्यांना बोललं जात आहे. तर अ, या संदर्भात चित्र सुरू आहे. तर आपल्याला काय वाटतंय बाबा
कशाबद्दल?
या या म्हणजे निवडणुकीच्या संदर्भात या काय म्हणजे कोण आमदार होईल किंवा काय होईल?
धीरजभायाला वाटतंय आपल्या मतात.
धीरज भैया म्हणजे काय म्हणजे धीरज भाईने काय म्हणजे नेमकं काय म्हणणार?
नेमकं म्हणजे आता आमच्या इकडे योजना चालू केलेत की हो त्याने, रोडचे काम केलेत, समाज मंदिरला पैसे दिले मळवटी.
बर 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 हा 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 गाव कोणतं आहे तुमचं? मळवटीचे आहे का तुम्ही? हा.
आणि कारखाना अहो विरोध भाषेनं काय बी बोलत असते तर चार माणसं मेलेत म्हणले का नाही तुमच्या समोर त्याने?
आता आताच म्हणले मळवटीचे काही नागरिकांनी भावना व्यक्त केल्या आहे. हा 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 हा
कुठं दाखवा बर पुरावा चार माणसं मेल्याला.
नाही नाही ऍक्सिडेंट होऊन इथं ह्या रोडला मेले.
अहो दोन माणसं मेले त्यांच्या गाणमस्तीने मेले, त्यांनी काय खाली घातले का त्याच्या खाली?
हा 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 नाही नाही रस्ता खराब झाला ना, रस्ता कारखान्याच्या हा हा
हा, अहो रस्ता जरी खराब झाला, रस्ता खराब झाल्यानंतर तुम्ही ओव्हरटेक करायची काय जरूरत आहे?
हा हा हा
दमाना घ्या ना, त्याला साईड द्या, हारण द्या तुम्ही.
नाही नाही रस कारखान्याचा रस्ता जो आहे हा हा अं, दहा टनापेक्षा जास्त अं, वाहनाला म्हणजे प्रतिबंधित आहे. तर पंचवीस पंचवीस तीस तीस टनाचे वाहन इथून रस्ता खराब झाल्यामुळे सुद्धा म्हणजे
अहो वीस टनाच्या पुढे माल जात नाही ट्रक मध्ये.
नाही असं बोललं जात आहे सगळ्यांना. ऊसाची गाडी जर म्हणलं तर किती टनाची?
होय की ऊसाची गाडी लय झालं वीस टन जाते, अठरा वीस टन जाते, बावीस टन जाईल.
हा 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 मग ती सांगतोय ना मग.
हा, आणि ट्रॅक्टरचं जाते चौदा बारा चौदा.
हा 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 मग ती रस्ता खराब झाल्यामुळे सुद्धा नागरिकांच्या हा हा
अहो खराब झाला तुम्हाला दिसू लागलाय ना, इथं खड्डा आहे, रस्ता नाही, कमी आहे, तुम्ही ओव्हरटेक करायचे काय जरूरत आहे?
हा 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 म्हणजे ओव्हरटेक मधून किंवा नागरिकांच्या हलगर्जीपणाने जीव गेला.
हलगर्जीपणानं तुम्ही ओव्हरटेक केलो आणि स्लिप झाल्यामुळं तुम्ही खाली गेलो टायर खाली.
नाही, रस्ताही चांगलं करणं गरजेचं आहे का नाही?
हा, गरजेचं आहे.
रस्ताही चांगलं करणं, रस्ता खराब असतो. हा
आता आम्हाला वागायचंय की हो, काय त्यांना एकट्याला वागायचं नाही, आम्हालाही वागायचंय.
हा हा
तिकडल्या साईडचे जेवढे लोक आहेत तेवढ्याला वागायचं आहे.
हा हा
रस्ता करणं गरजेचं आहे. बरं, मोसम कोणता होता? पावसाळ्याचा शेवटचा मोसम होता आणि खड्डे पडले होते.
हा हा हम्म
मग खड्डे पडल्यानंतर एकदम रस्ता दुरुस्त होऊ शकत नसते, तरी पण आपल्या जीवाची काळजी आपण घ्यायला पाहिजे.
बर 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 मग हा आता सध्या आमदार कोण होईल असं लातूर ग्रामीण मधून?
तर आम्हाला तर वाट ग्रामीण मधून धीरजभाई होईल वाटते.
बर बर.
हा.
आणि त्याने होणं चांगलं आहे, दुसरं कोणीच काही करू शकत नाही.
अच्छा अच्छा नाही, सर्वसामान्य नागरिकाच्या भेटीगाठी घेत नाहीत किंवा म्हणजे सुखदुःखात येत नाहीत असं बोललं जाते. मग आता आपल्याला काय वाटतं?
आ तुमच्या का दारात येऊन बसायचं का रोज?
हा हा हा
मला सांगा, त्यांना काम नाही का?
बर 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 बर
तुमचं काय अडलेलं काम असेल तर तुम्ही ते करा ना. अहो म्हणत असते तर विरोधक म्हणल्यावर काय बी बोलतोय. आता मी बी तुमच्या विरोध बोलतो, मी बी तुमच्या विरोध बोलतो किंवा तुम्ही माझ्या विरोधात बोलता.
हा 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 बरं, सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी सोडविणारे आमदार म्हणून
या बोलण्याला अर्थ नाही. आज सोडून आडे अडचणी सोडायला काय प्रत्येकाने त्यांच्या दारात बसायचं का जाऊन?
हम्म.
मला सांगा की प्रत्येकाने काय गुत्त
म्हणजे अं, अं, धीरज देशमुखच निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
हा त्यांनी काय गुत्त घेतलं नाही सगळ्याच.
बर बर बर
तुम्ही तुमच्या प्रपंचात तुम्ही हे करा ना.
हा हा हा
हा काही महत्वाची योजना आहे, सार्वजनिक योजना आहे, तुम्ही मागा.
हा हा हम्म.
त्यांनी नाही दिल्यावर मग वेगळी गोष्ट आहे, मग त्यांच्या विरोधात चला.
अच्छा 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 अच्छा
अहो त्यांनी आता फंड दिलाय की समाज मंदिरला, इथं मारुती मंदिरला.
अं, ह्याला बर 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 रमेश आप्पा कराडबद्दल काय वाटतं किंवा त्यांच्या ते निवडून येऊ शकत नाही?
हा आता आपल्याला त्यांचं निवडून येण्याचं काही माहिती नाही, हो येतील किंवा न येतील, पण त्यांनी पूर्वीपासून काहीच आपलं कामच झालेलं नाही, आपण त्यांचं काय सांगू शकत नाही.
हा तर अशा पद्धतीने धीरज देशमुख हे पुन्हा एकदा अ, आमदार होतील आणि सर्वसामान्य नागरिकांच्या काय दररोजच्या अडचणी सो- सोडविण्यासाठी आमदार नसतो अशा पद्धतीने यांनी भावना भावना व्यक्त केलेल्या आहेत. परंतु नागरिकांच्या भावना, अपेक्षा आणि त्यांच्या विकासासाठी अ, प्रयत्न करणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. आणि रस्ता सुद्धा ते म्हणत आहेत किंवा अ, रस्त्याच्या स्वतःच्या हलगर्जीपणानं वेळे म- म्हणजे काही जणांचा जीव गेला, परंतु कारखान्याचे जे वाहन आहेत त्या वाहनाच्या वाहनामुळं किंवा अ, जास्त अ, वजनाच्या वाहनामुळे गेल्यामुळे सुद्धा रस्ता खराब होत आहे आणि त्यामुळे सुद्धा ऍक्सिडेंट होत असतात. तर थांबतो या ठिकाणी. आपली काय प्रतिक्रिया आहेत निश्चितच आम्हाला कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.